नमस्कार मुलांनो, आज आम्ही एक खेळ तयार केला आहे. अशा प्रकारचे आम्ही कार्ड्स बनवले आहे. त्याचे नाव आहे मेमरी गेम आणि त्या कार्ड्सवर प्रश्न आणि उत्तर यांची जोडी आहे.
या खेळामध्ये कितीही जण खेळू शकतात. फक्त जास्त विद्यार्थी असल्यावर, जास्त कार्ड असल्यावर मजा येते. एकदा उचललेले कार्ड परत उचलता येणार नाही, हा या खेळाचा नियम आहे.
आपण या कार्डांवर ज्या प्रकारचे प्रश्न टिपणार आहोत आपल्याला त्या प्रकारचे ज्ञान मिळणार आहे. आता आपण बघूया की हा खेळ कसा खेळायचा. आता दक्षता, तू कोणतेही दोन कार्ड उचल. आता भारताचं राष्ट्रीय गीत कमळ नाही म्हणून दक्षताला शून्य गुण मिळाले आहेत. पण खुशीने याची जागा लक्षात ठेवली आहे, त्यामुळे याचे नाव मेमरी गेम पडले आहे. आता खुशी, तू कोणतेही दोन कार्ड उचल. आता खुशीला याचे दोन गुण मिळाले आहेत. असे एकूण पाच गुण असतात, पाच राऊंड असतात आणि पाच राऊंड अखेर ज्याला जास्त गुण मिळतील तो विजेता.
आणि हो, या खेळात शिक्षण व अभ्यास करण्याचा आनंद खेळात खेळण्यातूनच मिळतो.
आणि हो आणि हो उन्हाळी सुट्टीमध्ये तुम्ही हा खेळ नक्की खेळून पहा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.